आज महाराष्ट्रावर आणि संपूर्ण देशावर एक गडद शोककळा पसरली आहे. बारामतीत घडलेल्या भीषण विमान दुर्घटनेत आपले नेते, मार्गदर्शक श्री AjitDada पवार आणि त्यांच्यासोबत असलेले कॅप्टन SumitKapur, कॅप्टन ShambhaviPathak, विदीप जाधव आणि PinkyMali यांनी आपले अमूल्य प्राण गमावले आहे. हे सर्वजण आपल्या कर्तव्याच्या मार्गावर होते. दादा विकासाच्या आणि जनतेसेवेच्या ध्यासाने बारामतीकडे निघाले होते. पायलट्सनी विमान सुरक्षित उडवण्याची जबाबदारी सांभाळली, सुरक्षा रक्षकाने दादांच्या सुरक्षेची ढाल बनून उभे राहिले आणि क्रू मेंबरने प्रत्येक प्रवास खुलकर करण्यासाठी मेहनत घेतली. आज ते सर्व शहीद झाले आहेत. कर्तव्याच्या, निष्ठेच्या आणि प्रेमाच्या मार्गावर आम्ही त्यांच्या बलिदानाला कधीच विसरणार नाही. या दुःखाच्या क्षणी मी त्यांच्या आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. त्यांच्या कुटुंबियांना, मित्र सहकाऱ्यांना आणि सर्व नातेवाईकांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देव देवो. जय महाराष्ट्र, जय हिंद. भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांना. अपघाती मृत्यू का होतो हे सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मंडळी. व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एखाद्याचा अपघाती मृत्यू होऊ शकतो ही शक्यता कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये असते का? ज्योतिषशास्त्रानुसार याचा अंदाज लावता येतो का? नक्की अपघाती मृत्यू होण्याची कारण कोणती आहेत? अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी आपण कुठले उपाय करायला हवेत? सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. मृत्यू एक अटळ सत्य असून ते कोणीही बदलू शकत नाही. केव्हा, कशामुळे, कोणाचा कसा मृत्यू होईल हे कोणालाही सांगता येणार नाही. पण हाच मृत्यू जेव्हा कमी वयात अनपेक्षितपणे येतो जेव्हा त्याला अकाली मृत्यू म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीत काही अशुभ योग जुळून आल्यास व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ शकतो. मग कसे, कोणते योग आणि त्यावर उपाय काय आहे हे आता बघूया. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत लग्नस्थानामध्ये म्हणजे जन्मकुंडलीमध्ये लग्नस्थानात मंगळ असेल आणि त्यावर सूर्य किंवा शनी या दोघांचीही दृष्टी असल्यास अपघाती मृत्यू होण्याची शक्यता असते. मंडळी, कोणालाही घाबरण्याचा या व्हिडिओचा उद्देश नाही. फक्त ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन जे योग आहेत जे अपघाती शक्यता दाखवतात त्या योगाचा उल्लेख आपण इथे करणार आहोत. त्याचबरोबर त्यावर उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. जन्मकुंडलीच्या अष्टम स्थान हे मृत्यूच स्थान मानलं जातं आणि या स्थानात असलेल्या ग्रहावरून आणि राशीवरून व्यक्तीचा मृत्यू कधी कसा येणार आहे याचा अंदाज बांधला जातो. त्याचबरोबर कुंडलीमध्ये सहावा जे स्थान असतं ते रोगाचं स्थान मानलं जातं. तिथून कुठले आजार होणार आहेत याचा अंदाज बांधला जातो. त्याचबरोबर कुंडलीमध्ये सहावं जे स्थान असतं ते रोगाचं स्थान मानलं जातं. तिथून कुठले आजार होणार आहेत याचा अंदाज बांधला जातो.
सहाव्या स्थानातील स्वामी पापग्रहाने युक्त होऊन सहावा किंवा आठव्या स्थानात असलेले अपघाती मृत्यू होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार लग्नस्थान, दुसरे स्थान असे 12वे स्थानामध्ये अशुभ ग्रहाची स्थिती असेल तर ही गोष्टसुद्धा अचानक येणाऱ्या मृत्यूचे लक्षण मानलं जातं. मंडळी, अर्थात जन्मकुंडलीत मृत्यू शोधणे ही वाटते तितकी सोपी गोष्ट नक्कीच नाही. अनेक घटनांना सूक्ष्म विचार आणि अभ्यास करावा लागतो. ग्रहांच्या वेगवेगळ्या दशांचाही अभ्यास करावा लागतो. कारण असेल एखाद्याच्या कुंडलीमध्ये अपमृत्यू शक्यता, पण त्याप्रमाणे जर दशा नसेल तर व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये तसा योग असूनही अनुभव येत नाही. पण चतुर्थ स्थानावर मृत्यूसमयी व्यक्तीची शारीरिक मानसिक स्थिती कशी असेल याचा अंदाज मात्र बांधता येतो. जन्मकुंडलीमध्ये 10 व स्थान असे असतात. त्या 10व्या स्थानातील 9व्या राशीचा स्वामी राहू किंवा केतूसोबत असल्यास व्यक्तीचा स्वाभाविक मृत्यू होऊ शकतो, अशीही शक्यता असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा राहूची दशा, केतूची दशा किंवा मंगळाची दशा सुरू असेल आणि ते ग्रह जर त्याच्या कुंडलीतील चांगल्या स्थितीवर नसतील किंवा चांगल्या स्थानामध्ये नसतील तर अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीमध्ये असे अनेक योग असतात जे अपघाताची शक्यता दर्शवतात. आता या अपघाताचा मृत्यू होईल असं नाही, पण अपघात होण्यापूर्वी शक्यता दर्शवतात. त्यापैकी काही योग आपण इथे पाहिले. योग पाहिले तर जर एखाद्याच्या पत्रिकेत असे योग असतील तर उपाय काय करायचा, किंवा एखाद्याला अपघाती मृत्यूची भीती वाटत असेल, जसं एखाद्याला विमानात बसायची भीती वाटते किंवा रात्रीचा प्रवास करायची भीती वाटते, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी ज्या असतात. तर कोणाला गाडीत चालवायची भीती वाटते, कोणाला गाडीत बसायची भीती वाटते. अशी जर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची भीती वाटत असेल आणि त्या भीतीवर तुम्हाला मात करायचं असेल आणि अपमृत्यू टाळायचं असेल तर त्यासाठी आपल्याला पुराणामध्ये एक अतिशय सुंदर उपाय आहे, तो म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा जप करणं. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली प्रभावी मंत्र आहे. जेव्हा केव्हा तुम्ही घरातून बाहेर पडतात तेव्हा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि नंतरच बाहेर पडायचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी जायची भीती वाटते आहे तिथं जाण्याआधी हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. शक्य असेल तर रोज किंवा दर सोमवारी या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला मनातील सगळी भीती दूर होईल आणि तुमच्या पत्रिकेत असणारे सगळे अशुभ योग सुद्धा दूर होतील. आता महामृत्युंजय मंत्र इतका प्रभावी का आहे आणि खास करून अकाली मृत्यूचा भय हा मंत्र दूर करतो, अपघाती मृत्यूचा भय हा मंत्र दूर करतो असं का, तर मुळातच या मंत्राची रचना मार्कंडेय ऋषींनी केलेली आहे आणि मार्कंडेय ऋषींचा जेव्हा जन्म झाला तेव्हा ज्योतिषांनी वर्तवलं होतं की 16व्या वर्षी या बालकाला मृत्यू येणार आहे आणि म्हणूनच पालक अतिशय दुःखी झाले होते. पण मार्कंडेय ऋषींनी वडील प्रचंड शिवभक्त होते. त्यांनी मार्कंडेय ऋषींना शिवभक्ती शिकवली. मार्कंडेय ऋषी सुद्धा मोठे शिवभक्त होते आणि जेव्हा त्यांचा मृत्यूचा काळ समीप आला तेव्हा त्यांनी भगवान शिवशंकरांची तपस्या सुरू केली. महामृत्युंजय मंत्र निर्माण करून त्यांचा जप करायला सुरुवात केली आणि हा मंत्राचा प्रभावाने भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि जेव्हा यमदूत मार्कंडेय ऋषींना न्यायालयात आले तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्यांचं यमापासून रक्षण केलं. त्याचबरोबर त्यांना हे वरदान देखील दिलं, जो कोणी या महामृत्युंजय मंत्राचा जप करेल तो अकाली मृत्यूपासून दूर राहील, अशी कथा पुराणामध्ये येते. आणि म्हणूनच अकाली मृत्यू भय दूर करायचा असेल तर महामृत्युंजय मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी गुरुस्वामी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.